सकाळचे साडेआठ वाजता तुम्ही पुढारी न्यूज बघताय. मी गुरुप्रसाद जाधव. आज देशभरामध्ये ramnavamiचा उत्साह आपल्याला बघायला मिळतोय. देशभरामधील राम मंदिरांमध्ये आज उत्साहामध्ये ramnavami साजरी केली जाणार आहे. अयोध्येमध्ये उभारलेल्या भव्य राम मंदिरामध्ये सुद्धा पहिली ramnavami आज साजरी केली जाते. ramnavami निमित्त संपूर्ण अयोध्या नगरी सजलेली आहे. जगभरामधनं भाविक रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी म्हणून अयोध्या नगरीमध्ये येत आहेत. राज्यभरातही आज राम मंदिरांमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मुंबईच्या वडाळ्यामधील राम मंदिरामध्ये, नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये आणि शिर्डीमध्ये सुद्धा ramnavamiचा उत्साह आपल्याला बघायला मिळतोय. तर अयोध्येमधनं ramnavamiच्या उत्साहाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांनी, बघूया.
इथे
मधनं थेट आपले प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्या सोबत आहेत. पंकज, अयोध्येमध्ये या क्षणाला कसं वातावरण बघायला मिळतंय? मोठ्या संख्येनं भाविक आता अर्थातच यावेळेला ramnavami निमित्त रामलल्लाचे दर्शन घेण्यासाठी पोहोचणार आहेत. कसं एकूणच भक्तिमय वातावरण आहे?
अग्रू, मी आता अयोध्येमध्ये आहे. या देशभरामध्ये जो राम जन्मोत्सव साजरा होतोय त्याचं केंद्रबिंदू म्हणूया आपण अयोध्येमध्ये. आपण अयोध्येची थेट दृश्य दाखवतोय. आपल्याला समोर जे फुलांनी सजवलेलं श्रीरामाच्या मूर्ती असलेलं श्री हनुमानाची फोटो तिकडे लावलेलं एक सुंदरसं गेट दिसतंय. तेच गेट राम जन्मभूमीचं, राम मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे. इथून भाविक जे आहेत ते राम मंदिरामध्ये रामलल्लाच्या दर्शनासाठी जात आहेत.
हम्म.
आपण बघतोय इथे फुलांनी सजवलेलं आहे. इथपासून सुमारे साधारणपणे अंदाजे एक किलोमीटर अंतरावरती आतमध्ये राम मंदिर आहे. मंदिर परिसर हा पूर्णपणे फुलांनी जो आहे तो सजवलेला आहे. आणि त्याच्यानंतर एक वेगळी गोष्ट सांगतो की येणाऱ्या भक्तांसाठी आपण बघतोय लाल कार्पेट टाकलेलं आहे.
हम्म.
आज कुठलंही व्ही I P दर्शन नसणार आहे. येणारा भक्त आज जो आहे तो व्ही I P असणार आहे.
हम्म.
त्यामुळे कुठलंही इथे व्ही I P दर्शन आज होणार नाही. आपण बघतोय लोक जी आहेत ती यायला सुरुवात झालेली आहे. गर्दी राम मंदिर परिसरामध्ये दिसते. रस्ते जे आहेत ते रुंद केले आहेत. आतमध्ये लाईन जी आहे त्याच्यासाठी बॅरिकेडिंग करण्यात आलेलं आहे.
हम्म.
अतिशय उत्तम नियोजन जे आहे ते मंदिर प्रशासनाने केलेलं आहे. साधारणपणे वीस ते पंचवीस लाख भाविक आज या राम मंदिराच्या उत्सवामध्ये, राम जन्मोत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी येणं अपेक्षित आहे. पोलिसांची सुरक्षा व्यवस्था कडक आहे.
भरपूर सुरक्षेची काळजी घेतली जाते. एकंदरीतच अयोध्येमध्ये रामजन्माचा उत्साह जो आहे तो खूप मोठा आहे. लोक खूप उत्साही दिसत आहेत. गुरु.
धन्यवाद पंकज या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुढे जाऊयात तर मुंबईमधील वडाळ्यामध्ये रामनवमीचा उत्साह कसा आहे तेही बघूयात. आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्याला सांगतात.
देशभरात आज ramnavami अगदी उत्साहात साजरी केली जाते. मी सध्या उभा आहे मुंबईतील वडाळा परिसरात, जे प्रति ayodha म्हणून प्रसिद्ध आहे आणि याच ठिकाणी मुंबईतील मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येतात. प्रभू श्री रामलल्ल्याच्या दर्शनासाठी या मंदिरात मोठ्या संख्येने भाविक जे आहेत ते येत असतात. आपण जर पाहिलं तर आज रामनवमीचा सण उत्साह आहे आणि मंदिर परिसरात जे आहे आपण जर पाहिलं तर अगदी भक्तिमय वातावरण या मंदिर परिसरात असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी भजन कीर्तन जे आहे ते देखील सुरू असलेलं पाहायला मिळतंय. प्रभू श्री रामचंद्रांची आरास जी आहे ती सुरू झालेली पाहायला मिळते. बारा वाजता प्रभू श्री रामचंद्रांचा जन्म उत्सव जो आहे तो या ठिकाणी पार पडेल. त्याचबरोबर या ठिकाणी पाळणा गीत जे आहे ते देखील गायलं जाईल. भजन असेल, कीर्तन असेल, महाप्रसाद असेल, रथयात्रा असेल, या सगळ्यांचं आयोजन जे आहे ते वडाळा परिसरात या साठ वर्षापेक्षा अधिक जुन्या असलेल्या राम मंदिरात असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट कुणाल तांबेसह धनंजय दळवी, pudhari news, मुंबई.
तर शिर्डीमधील साई मंदिरामध्ये सुद्धा ramnavami उत्साहामध्ये साजरी होते. आमचे प्रतिनिधी प्रशांत शर्मा यांनी आढावा घेतलाय, बघूयात.
शिर्डीत ramnavami उत्सवाचा आज मुख्य दिवस तसा शिर्डीत ramnavami उत्सव तीन दिवस साजरा केला जातो. मात्र नवमीला राम मंदिराचा जन्मोत्सव साजरा केला जातो. आज पहाटे काकड आरतीने या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. काकड आरतीनंतर ठिकठिकाणून जे कावडीने गंगाजल आणलेलं होतं ते गंगाजलाने या ठिकाणी बाबांच्या मूर्तीला स्नान घातलेलं आलं आहे. हे जे भाविक आहे हे साधारणतः चार हजार किलोमीटरचा जो प्रवास करून आहे, नर्मदा परिक्रमा करून या ठिकाणी पाणी घेऊन आलेले आहेत आणि या पाण्याने ही बाबांच्या यांच्या हस्ते बाबांच्या समाधीवर पाणी टाकण्यात आलं. त्यानंतर इतर भाविकांनी आणलेलं औपचारिक जे पाणी आहे ते एका उत्सव मूर्तीला टाकण्यात आलं आणि त्यानंतर सर्वसामान्य भाविकांचं जे दर्शन आहे तो सुरू झाले. अनेक भाविक आहेत जे आपल्या बरोबर पाणी घेऊन आलेले आहेत, त्यांचं आता दर्शन सुरू आहे. दुसरीकडे जर बघितलं तर साई मंदिराला जे आहे आकर्षक अशी फुलांची सजावट केलेली आहे. दरवर्षी जे भक्त आहेत ते दान स्वरूपात ही फुलांची सजावट कर-, करतात. यावर्षी मोठ्या प्रमाणात जी आहे ती फुलांची सजावट केल्याचं दिसून येत आहे. Prashant Sharma, Pudhari news, Shirdi.